मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात पावसानं अक्षरश झोडपलं. यामुळे जनजीवन तर विस्कळीत झालीच, शिवाय पिके पाण्याखाली गेली, तसेच जनावरं वाहून गेली. शेतकऱ्यांचा तोंडचा घास गेल्यानं काहींनी आत्महत्येचा पर्याय निवडला. काळजाला चिर्र करणारा आक्रोश ऐकून अनेकांचे डोळे पाणावले. मात्र आता हळूहळू महापुराचे पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. महामार्गावरील वाहतूक देखील सुरळीत होत आहे. जनजीवन पूर्वपदावर येत आहे. सीना नदीला आलेल्या महापुराचे पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे दोन दिवसांपासून ठप्प झालेली सोलापूर पुणे आणि सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक अखेर सुरळीत झाली आहे. महापुरामुळे मोहोळ तालुक्यातील लांबोटी पूल पाण्याखाली गेला होता. मात्र पहाटेपासून वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली आहे. दरम्यान जिल्ह्यातील महापूर आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले होते. नुकसानीची आकडेवारी समोर आली असून तब्बल बावीस लाख तेवीस हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या एकूण एक लाख शहाण्णव हजार पंचावन्नशे एकसष्ट हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाल्याची माहिती आहे. यात ऊस, केळी, बाजरी, मका, डाळिंब अशा विविध पिकांचे नुकसान झाले आहे. शेती पिकांव्यतिरिक्त जिल्ह्यात आठ जणांचा मृत्यू झाला आहे. एकशे छप्पन्न जनावरे वाहून गेली आहेत. अठरा हजारहून अधिक कोंबड्यांचा बळी गेला आहे. याशिवाय पूर आणि अतिवृष्टीमुळे आठशे त्र्याऐंशी घरांचे पडझड झाली असून सर्वाधिक फटका माढा, करमाळा, अक्कलकोट, बार्शी आणि उत्तर सोलापूर तालुक्यांना बसला आहे. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूरग्रस्त भागांना भेट दिली. तसेच त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी तातडीने मदतीची मागणी केली आहे. दरम्यान आता सरकारकडून किती आणि कधी मदत मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे.